नमस्कार. जागतिक महिला दिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज मी तुझ्यातल्या तुला हे पत्रवाचन करणार आहे. सकाळचा गजर वाजतो आणि घड्याळाच्या काट्यावर तुझ्या दिवसाची शर्यत सुरू होते. त्याच गडबडीत स्वयंपाकघरातली लगबग सुरू करतेस. एका हाताने पोळ्या लाटताना दुसऱ्या हाताने डबे भरतेस. सासू सासऱ्यांच्या औषधांच्या वेळा, डॉक्टर्सच्या अपॉइंटमेंट्स लक्षात ठेवतेस. मुलांना तयार करताना त्यांच्या वह्या पुस्तकांचं गणित जुळवतेस. नातेवाईकांचा एखादा कार्यक्रम असतो, तिथे हजेरीही लावायची असते, पण घरातील दुसरं कुणाला तरी पाठवून स्वतःच्या मनाची समजूत काढतेस. हे सगळं करताना स्वतःचा चहा कधी गार झालाय याकडे लक्ष द्यायला तुला खरंच सांग वेळ मिळतो का गं? स्वतःसाठी वेळ नसतोच तुला, तर स्वतःच्या विचारांसाठी वेळ कसा काढशील? अगदी निवांत क्षणी पायावर पाय टाकून एक कप कॉफी घेऊन किती दिवस झाले असतील, कधी आठवतंय का गं? पण तरीही तू धावत राहतेस, घरासाठी, मुलांसाठी, ऑफिसच्या आणि इतर जबाबदाऱ्यांसाठी. सकाळी भरभर तयार करून हातात पर्स घेऊन निघतेस, गाडीला किक मारतेस, स्टार्टर मारतेस आणि तुझ्या कामाच्या ठिकाणी, जे तुझं मंदिर आहे, नवे नवे तुझं ते टॉनिक आहे, त्या ठिकाणी जायला निघतेस. मनात मात्र काहूर एकच, बायोमेट्रिकला उशीर झाला तर? म्हणून तू गाडी थोडी पळवतेस. का? तर उशीर झाला तर लेटमार्क लागेल. पण तू स्वतःलाच बजावतेस, अगं थोडं सांभाळून, कारण ही फक्त ऑफिसची नाही तर तुझ्या जीवनाची दौड आहे. तू काही वेगळी नाहीस, पण तू खास आहेस, स्पेशल आहेस. सांगू का कुणासाठी? स्वतःसाठी. घराच्या आणि ऑफिसच्या जबाबदाऱ्या सांभाळत असताना स्वतःला हरवू नकोस. लक्षात ठेव, तू आहेस म्हणूनच सगळ्यांचं सगळं सुरळीत चाललंय. पण त्या सगळ्यांच्या मागे असलेल्या तुला विसरू नकोस. हे सगळं करत असताना जीवनाचा मनमुराद आनंद घे. स्वतःसाठी वेळ काढ. एखादी आवड, छंद जोपास, वाचन कर, चित्र काढ, नाच, गाणी ऐक, व्यायाम कर, योग साधना कर, तुला हवं ते कर, पण स्वतःसाठी नक्की काहीतरी कर. कारण हा कुंड धगधगता ठेवण्यासाठी तुला तुझ्या अथक प्रयत्नांची आहुती टाकावी लागणार आहे. स्वतःला जप, कारण तू फक्त तू नाहीस तर एक अनामिक आदिपराशक्ती आहेस. आता एक दीर्घ श्वास घे. आत्तापर्यंत ज्या जिद्दीने तू सगळं निभावत आली आहेस तसंच तुला पुढे जायचं आहे. तुला दमून चालणार नाही, थकून तर अजिबात चालणार नाही. तू इतका मोठा प्रवास पार केलायस, अजून खूप पुढे जायचे आहे. तुझ्यातल्या तुला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.